AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
ठाणे जिल्ह्यातील मुरबाड शहरात ट्रॅफिकचा बोजवारा उडाला असून मुरबाड विधानसभा मतदारसंघाची लोकप्रतिनिधी मात्र शहराकडे दुर्लक्ष करत असून या शहरात बाहेरून येणारे पर्यटक व भाविक भक्तगण येथील जाचाला कंटाळले असून किती जणांचा बळी गेल्यानंतर नगरपरिषद व पोलीस यंत्रणा जागी होईल असा संतप्त सवाल देखील व्यक्त होऊ लागला आहे. मुरबाड मेन बाजारात मध्ये मोटरसायकल दोन्ही बाजूला रस्त्यावर उभे असल्याने ट्राफिक जाम होते. यामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. मुरबाडमध्ये मुख्य बाजारपेठ येथील दुकानासमोर रस्त्याच्या दोन्ही बाजूला मोटरसायकल, मोठी वाहने उभी करून चालक बाजारात फिरत असल्याने सरकारी रुग्णालयात तसेच पंचायत समिती, पोलीस ठाण्यात जाण्यासाठी रुग्णवाहिका यांना नाहक त्रास सहन करावा लागतो. यामुळे मोटरसायकल यांना नगरपरिषद यांनी पार्किंग बनवून देणे ही मागणी वाहन चालकांनी केली आहे. AVP news, Rajesh Bhange, Murbad.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.